ध्येयासाठी जोश आणि जिद्द ठेवा, मेहनतीचं फळ यशच असतं. असंच जिद्द मनात ठेवून ठाण्याच्या राजूदादांनी कापूरबावडीला चालू केलेला आहे आपल्या डोस्याचा स्टॉल. राजूदादांच्या या स्टॉलला 4 वर्ष झालेली आहेत आणि 4 वर्षापासून ते आपल्या हातची चव ठाण्यातल्या लोकांपर्यंत पोहोचवत आहेत. दादांच्या या स्टॉलला 50 पेक्षा जास्त व्हरायटीचे डोसे आहेत, पण माझा सर्वात जास्त आवडता आहे तो मैसूर मसाला डोसा. आणि मैसूर मसाला डोसासाठी दादाने इथे बॅटर पूर्ण तव्यावर पसरून घेतलेला आहे. त्यावरती गेलेला आहे अमूल बटर, वरून आलेला आहे कांदा, गाजर, कॅप्सिकम आणि भरभरून असं चीज. हे सर्व मिश्रण जाणार आहे या मैसूर मसाला डोसामध्ये. डोस्यावरती भरभरून चीज टाकल्यावरती दादांनी ऍड केलेली आहे त्यांच्याकडची स्पेशल चटणी, जी वाढवणार आहे या डोस्याची चव. आणि भरभरून आलेला आहे इथे मसाला. हे इथे पूर्ण भाजी डोस्यावरती स्मॅश करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही स्मॅशरच्या साह्याने, जेणेकरून ती चांगली एकजीव होईल आणि एकजीव झाल्यावर जो हा भाजीचा मसाला आहे ना, तो जगात भारी लागणार आहे. आणि खरं सांगते ना, तर सकाळी सकाळी उपाशी पोटी जर तुम्हाला नाश्त्याला मस्त गरमागरम डोसा मिळाला तर तुम्ही तर तुटूनच पडणार ना डोस्यावरती. आणि भाजी पूर्ण मिक्स करून घेतलेली आहे. भाजी एकजीव केल्यानंतर पूर्ण डोस्यावरती भाजी पसरवून घेतलेली आहे आणि इथे आता आपली आतुरता संपणार आहे. म्हणजेच इथे आपल्याला मिळणार आहे गरमागरम डोसा. डोसा आपल्याला मिळणार आहे तव्यातून ताटात आणि ताटातून सरळ पोटात. पण त्याआधी तुम्हाला डोसा बरोबर दिली जाते ती त्यांच्याकडची स्पेशल हिरवी चटणी आणि जबरदस्त गरमागरम असं सांबर. एवढा जबरदस्त डोसा बघून जर तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल तर वाट कसली बघताय? लवकरात लवकर व्हिजिट करा ठाण्यातील कापूरबावडी येथील महालक्ष्मी व्हरायटी डोसा सेंटरला, ज्यांच्याकडे तुम्हाला जबरदस्त व्हरायटी डोसा मिळणार आहेत. आणि तुम्हाला कुठला डोसा आवडतोय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मग वाट कसली बघताय?